हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण साबुदाण्याचे पळी पापड बनवतोय. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, जास्त पण झंझट नाही, सोप्या पद्धतीने आणि लगेच होतात ते साबुदाणा पापड. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी कढई ठेवले आणि कढईमध्ये मी एक कप साबुदाणे घेतलेत. मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही वाटीचं प्रमाण करू शकता. एक वाटी साबुदाणे घ्या आणि स्लो गॅसवर हे आपल्याला पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही. तर अशा पद्धतीने आपण हे साबुदाणे भाजून घेऊया. तुम्ही एखादं वाटीचं प्रमाण घेऊ शकताय. एक वाटी साबुदाणे घ्या आणि त्याच वाटीने नंतर आपण पाणीसुद्धा घालायचं आहे. तर माप हे व्यवस्थित असलं पाहिजे. त्यानंतर साबुदाणे भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये घेऊ आपण आणि थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची बारीक अशी पावडर बनवून घेऊया. पावडर बनवल्यानंतर चाळणीच्या सहाय्याने आपण ही पावडर चाळून घेऊया, म्हणजे जे काही मोठे कण असतील ते आपल्याला बाजूला काढता येतील. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण जी बनवलेली पावडर आहे ती घालून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ज्या मेजरमेंट कपने आपण साबुदाणे घेतले होते त्याच कपाने आपल्याला याच्यामध्ये तीन कप पाणी घालायचं आहे आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे विस्करच्या सहाय्याने आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा हे मिक्स करू शकता, गुठळ्या अजिबात होत नाही, फक्त एकाच दिशेने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर साबुदाणा पापड बनवण्यासाठीची इथं अर्धी प्रोसेस आपली पूर्ण झालेली आहे. बघू शकता बॅटर इथं तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे, जरा मोठंच पातेलं घेतलं आहे आणि त्याच मेजरमेंट कपने आपल्याला याच्यामध्ये सहा कप पाणी घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण बॅटर बनवताना तीन कप पाणी घातलं होतं आणि आता आपण इथे सहा कप पाणी घालतोय, म्हणजेच आपण एकूण नऊ कप पाणी घातलं होतं. तर याच्यामध्ये मी पापडखार अर्धा चिमट घातला आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि आता आपण मिक्स करून घेऊया. तर आता पाणी ते गरम झालेलं आहे. पाणी आपल्याला जास्त उकळवायचं पण नाही, नाहीतर मग आपण जेव्हा बॅटर घालतो तेव्हा गुठळ्या व्हायला सुरुवात होतात. साधारण आता उकळी यायला सुरुवात होणार आहे, त्याच्या आधीच मी याच्यामध्ये एका हाताने बॅटर घालून घेते आणि एका हाताने मिक्स करते. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपण एका कपासाठी नऊ कप पाणी घातलेलं आहे, तर हे योग्य प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये बनवलात तर मस्तच होतात पापड आणि व्यवस्थित होतात. जर तुम्ही असं पाव किलो अर्धा किलोमध्ये घेत असाल तर तुम्ही ते साबुदाणे एखाद्या पातेल्यामध्ये घ्या, केवढं होतात बघा आणि त्याच पातेल्याने नऊ पट पाणी घाला. तर आता आपण हे बॅटर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहूया. हे मिश्रण तळाला अजिबात लागू द्यायचं नाही, त्यामुळे हे सतत हलवत राहायचं. सुरुवातीला हे पांढरं दिसतंय मिश्रण, पण जसं जसं ते शिजत जाईल तसं ते काचेसारखं पारदर्शक होईल. तर एकूण आता माझे पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आपण हे मिश्रण शिजवतोय. तर अजून आम्हाला एक दहा मिनिट तरी लागतीलच. ही सगळी प्रोसेस आपण स्लो गॅसवर करतोय, अजिबात गॅस कुठेही मोठा करायचा नाही, स्लो गॅसवरच हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकताय थोड्याफार काचेसारखा पारदर्शकपणा यायला सुरुवात झाली आहे. तर इथे आता उकळीसुद्धा येते, बघू शकताय. तर तुम्ही बॅटर बघू शकता किती दाटसर असं दिसायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपलं आता पीठ इथे शिजत आले. तर उकळीसुद्धा येते. पंधरा ते वीस मिनिट झालेत. पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण शिजलंय. गॅस मी आता बंद करते आणि अर्धा तास मी हे पीठ थंड होण्यासाठी ठेवलं होतं. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय किती दाटसर झालंय आणि काचेसारखा पारदर्शकपणा इथे आलाय. जास्त पण थंड नाही करून घ्यायचं, थोडाफार गरमपणा त्याच्यामध्ये पाहिजे. तर मी हे डायरेक्ट उन्हामध्येच घालते, त्यामुळे ते तुम्ही बघू शकताय पापड मी घालायला सुरुवात केली. उन्हामध्येच घालते त्यामुळे कदाचित दिसतसुद्धा नसेल. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखालीसुद्धा घालून सुकवू शकताय. तर इथे पूर्ण पापड घातल्यानंतर मी काही दाखवलं नाही, कारण इतके काचेसारखे पारदर्शक होते की ते काही दिसत नव्हते. पण दुपारनंतर मी जरासे ओले असतानाच, म्हणजे थोडे सुकत आलेले तेव्हा मी पलटवले आणि एका ओढणीवर घातले. त्यानंतर तुम्ही बघू शकता पापड इथे भरपूर प्रमाणात झालेत. तर दोन दिवस सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता काचेसारखे पारदर्शक असे झालेत, एकदम ट्रान्सपरंट असे, त्यामुळे उन्हात ते दिसतसुद्धा नव्हते. तर आता हे पापड सुकलेत, आता चला आपण तळून बघूया कसे होतात. तर गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर आता हे पापड आपण तळून बघूया. तर तुम्ही बघू शकता पापड किती प्रमाणात फुलतोय, खूप छान असे पापड झाले साबुदाण्याचे पळी पापड. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा हे पापड खूप आवडतील. आणि रेसिपी आजची कशी वाटली ते तू कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.